होऊ लागली. सगळीकडे आनंदी आनंद आहे. 4 वाजून 20 मिनिटं झाले. वालंग घुमू लागला, आवाज घुमू लागला, शंखनाद होऊ लागला. 4 वाजून 21 मिनिटं झाली. वार सोमवार आहे. अश्विन शुद्ध द्वादशी, शके 1814, 3 ऑक्टोबर 1892, वार सोमवार. 4 वाजून 22 मिनिटांनी सगळे देव देवता उभे राहिले, हातामध्ये पुष्प घेतले आणि वेळ देवाच्या अवताराची वाट पाहू लागले. आणि 4 वाजून 22 मिनिटांनी त्या अक्कलच्या गावामध्ये मायापाच्या घरावरती पुष्पवृष्टी सुरू झाले. वरुण राजांना हजेरी लावली गेली, पावसाच्या सरी आल्या गेल्या. हा म्हणता म्हणता घटिका यंत्र फिरू लागलं आणि 4 वाजून 22 मिनिटाचा वेळ संपला. चांग भल्याची गर्जना झाली, भंडारा उधळला गेला आणि 4 वाजून 23 मिनिटं झाली आणि जगाच्या बापानं त्या भूतलावरती अवतार घेतला. देव अवताराला आला.